जय श्री कृष्ण. जगद्गुरु जगदवंदे श्री संत तुकाराम महाराज हे कोण होते? ह्यांच्या नावामध्ये काय आहे? कसे ओळखायचे तुकाराम महाराज? गाथ्यातल्या अभंगामुळे ओळखायचे की त्यांच्या बापामुळे ओळखायचे, बोल्होबामुळे? कसे ओळखायचे तुकाराम महाराज? तुकाराम महाराजाचं नाव ह्याच्यामध्ये काय आहे? काय करावं, कसं ओळखावं? आळंदीपासून जवळच देहू गाव आहे, तिथे तुकाराम महाराजांचा जन्म झालेला. बोल्होबा आणि कनकाई ह्यांचे आई वडील. त्यांना लहानपणापासूनच ईश्वर भक्तीचं येडं होतं. पण दुष्काळ पडला आणि पासष्ट लाखाची जहागिरी त्या दुष्काळात गेली. पत्नी वारली, मूल वारलं, आई वडील वारले, कुटुंब पूर्ण नाहीसं झालं. संपत्ती गेली आणि संतती पण गेली. तुकाराम महाराज खचून गेले होते, पण परत सावरले आणि म्हणतात, देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे, असं म्हणणारे तुकाराम महाराज. गावात एक जुनं पडकं मंदिर होतं, तिथे गेले आणि ते मंदिर सारवून तिथे विठोबाला स्नान घातलं. विठ्ठलाची मूर्ती पहिलीच होती तिथे, परंपरेची मूर्ती. पंढरपूर सोडून त्या देहू गावामध्ये यावं लागलं होतं, कारण तुकाराम महाराजाची परंपरा तशी होती, घराण्याची परंपरा होती, म्हणून विठ्ठल तिथे राहत होते. पंढरीचा पांडुरंग तुकाराम महाराजाच्या स्वप्नात गेला आणि सांगितलं, तू नामयाचा अवतार आहेस आणि ते नामयाचे अभंग तुला पूर्ण करायचे आहेत. हा दृष्टांत ऐकून तुकाराम महाराजांना आनंद झाला. तुकाराम महाराजांचे अभंग जगभर पसरत होते, पण काही काही पंडित ज्ञानी, तुला कोण अधिकार दिला, तू का अभंग लिहितोस, असं त्यांच्यावर आरोप केला. सरपंचाला सांगितलं, पाटलाला सांगितलं गावातल्या, का तुकारामांना अभंग लिहायची परवानगी देऊ नका. पाटलांनी सभा भरवली, तुकाराम अभंग लिहायचे नाही. काय गुन्हा होता तुकाराम महाराजांचा? अभंग लिहायचे नाही.
तुकाराम महाराज खिन्न झाले, काय करावं समजत नव्हतं. त्याच्यावरच तुकाराम महाराजांनी अभंग लिहिला. आता काय खावे, कोणीकडं जावे, गावात राहावे कोण्या बळे, कोपला पाटील गावचे हे लोक, आता मज भीक कोण घाली. पाटील कोपल्यामुळं तुकाराम महाराज म्हणले आता गावात राहायचं नाही. भंडाऱ्या डोंगरावर जाऊन बसले. नको म्हणले या पाटलाचा संग. तुका म्हणे संग याचा संग नोहे भला, शोधित विठ्ठला जाऊ आता. आता आपल्याला विठ्ठलाला शोधायचं आहे. डोंगरावर बसले आणि सांगतात वृक्षवल्ली आम्हा सोयरी, असं तुकाराम महाराजाचं भजन चालू झालं. तुकाराम महाराजाचे रसाळ अभंग सगळ्या जगाला तृप्त करून टाकत होते, पण दुर्जनांना आवडत नव्हतं. तुकाराम महाराज तुकाराम महाराजाच्या नावामध्ये, संतांच्या कसं नावामध्येच काहीतरी तथ्य असतो. तू का राम घेत नाहीस? काय तू का राम म्हणत नाहीस? तुकाराम का म्हणत नाहीस? तू राम का म्हणत नाहीस? तू राम का म्हणत नाहीस? असं जगभर तुकाराम म्हणायचे. काय म्हणायचे? तू का राम म्हणत नाहीस, असं प्रत्येकाला शिकवायचे. अरे राम म्हण, तू का म्हणत नाहीस राम, असं तुकाराम महाराज शिकवायचे. तुकाराम महाराजाची शिकवण खूप चांगली होती. तुकाराम महाराज गाथा लिहून ठेवलेला आहे त्यांनी, कारण जगाचा माथा ठिकाण्यावर यावा म्हणून. पण लोक तो गाथा उघडून बघतच नाहीत. जर गाथा उघडून बघितला आणि त्या अभंगात काय लिहून ठेवलंय हे जर आपण बघितलं तर आपला उद्धार होईल, आपल्याला मुक्ती भेटल. पण आपण करत नाही. आपण संसारात डुबलेलो आहेत. अमृत सोडून देतो आणि आपण विष घेतो. विषाचा प्याला आणि अमृताचा प्याला आपल्या दोन्ही हातात दोन आहेत, पण आपण काय घेतो? विष घेतो का अमृत? अमृतच घेऊ वाटतं ना. विष कोणी घेतं का? नाही घेत. पण काय झालंय, अमृत समजून विष घ्यायला येतो, अशी आजची परिस्थिती झालेली आहे. तुकाराम महाराजांनी धन लिहून ठेवलेलं आहे, पण ते धन कोणाला समजत नाही.
विसरून जातात त्या गाथ्यात काय लिहिलंय हे. एखादा जर वडील पुरुष वारला तर त्याचं सगळं धन काढतील, ह्यानं कुठं लिहून ठेवलंय, काय ठेवलंय, याच्या बँकेत किती आहेत, याच्या खात्यावर किती आहेत, ह्याच्या घरात कपाटात किती आहेत, आधी काढतील ते. ते मेला ते गेला, पण हे आधी काढतात आणि बघतात ह्याची धनसंपत्ती किती आहे. पण तुकाराम महाराजाची धनसंपत्ती कोणीच बघत नाही. बघा, तुकाराम महाराजांनी मोठं धनसंपत्ती आपल्यासाठी लिहून ठेवलेली आहे. एक तरी अभंग तुम्ही अर्थासहित वाचून बघा, त्याच्यामध्ये काय आहे, कसं आहे, खूप महत्त्वाचं लिहून ठेवलेलं आहे तुकाराम महाराजांनी. आणि हेच मोक्षाला जाणार आहे. दुसरं धन मोक्षाला येत नाही, सोबत येत नाही. पण हे जे तुकाराम महाराजांनी धन लिहून ठेवलंय ना, ते आपल्या सोबत येणार आहे. म्हणून तुकाराम महाराजावर थोडा तरी विचार करा आणि त्या गाथ्यात थोडंसं डोकावून बघा, काय लिहून ठेवलंय हे नक्की बघा. आता तुकाराम महाराज बीज आलेली आहे म्हणून मी तुकाराम महाराजाविषयी बोलत आहे. आज आपण इथेच थांबूया. आवडला तर संतांचे बोल ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला पुढचा व्हिडिओ बघता येईल.